नमस्कार, जय महाराष्ट्र. अंतःकरणातील देवपण एक वाचलेल्या लेखामधलं आहे. देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता त्यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता ह्यावर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात ना तरी चालेल, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल ना तर जगातल्या कुठल्याही मंदिरात जा, कुठलेही कितीही दिवे लावा तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि खोटे आहोत हे फक्त एकालाच माहिती असतं, ते आहे आपलं मन, किंवा आपण म्हणू शकतो आपली अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्ट कधी संपू देऊ नका. एक मनाचं बाळपण, जे काही अपेक्षा न करताना भरपूर काही देतं, आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की मनुष्य योनीतले जे विशेष गुण आहेत ते संपून जातात. भेटूया परत थोडेसे मनातले घेऊन, तोपर्यंत जय हिंद.